अमळनेर विधानसभा निवडणुकीसाठी अवघे काही महिने बाकी आहेत. तत्पूर्वी अमळनेर शहरामध्ये, अमळनेर तालुक्यामध्ये एक राजकीय वातावरण तयार झालेलं आहे. आज बरेच जण इच्छुक आहेत अमळनेर मतदारसंघामध्ये निवडणूक लढण्यासाठी. बरेच जण आम्हीच एकनिष्ठ आहोत पक्षाशी असे म्हणजे त्यांच्याकडनं बोललं जात आहे. मात्र एकनिष्ठता काय असतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ग्रंथालय विभागाचे प्रदेशाध्यक्ष उमेश पाटील. आज त्यांनीही राष्ट्रवादीकडनं आपली अपेक्षा व्यक्त केलेली आहे अमळनेर विधानसभा लढण्याची. आज आपल्या व्यासपीठावर उमेश पाटील उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी हितगुज करूया. दादासाहेब नमस्कार.
नमस्कार.
दादासाहेब, असं माहिती पण मिळाली आहे की आज ज्या म्हणजे जेव्हापासून राष्ट्रवादी अर्थात शरदचंद्र पवार गटाचं म्हणजे राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाला त्या दिवसापासून आजपर्यंत तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहेत. नेमकं या राजकीय प्रवासाबद्दल काय सांगाल, म्हणजे तुमची राजकीय पार्श्वभूमी काय, काय सांगाल तुम्ही?
मी एक वर्षापासून नाहीच, त्याच्या आधी एकोणावीसशे पंच्याण्णवला मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस त्यावेळेसपासनं मला पवार साहेबांचं फार मोठं आकर्षण होतं. पवार साहेबांचे विचार माझ्या मनात रुजलेले होते. त्यावेळेसपासनं मी ठरवलं की नाही, आता याच्या पुढं आपण पवार साहेबांच्या विचारांवर, पवार साहेबांच्या ध्येय धोरणांवर आपल्याला पुढं चालायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस काँग्रेसमधनं राष्ट्रवादी काँग्रेस ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली एकोणावीसशे नव्याण्णवला, त्यावेळेस सर्वात आधी आमच्या गावातून मी ठरवलं की मला पवार साहेबांच्या मागं राहायचं. त्यावेळेस एकोणावीसशे नव्याण्णवला मला गावाचा अध्यक्ष करण्यात आला. त्यानंतर तालुक्यावर काम केलं, तालुक्यावर जिल्ह्यावर काम केलं. जिल्ह्यावर काम करत असताना मी राज्यावर राष्ट्रवादी ग्रंथालय विभागाचा समन्वयक ह्या नात्याने काम करायला लागलो. समन्वयक ह्या नात्याने काम करत असताना माझी राज्यभर ओळख झाली, राज्यभर काम केलं, राज्यभर पक्ष वाढवण्याची संधी मला आदरणीय पवार साहेबांनी दिली. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला फेब्रुवारी महिन्यात मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रंथालय विभागाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं. त्यावेळेस ग्रंथालय विभागाची परिस्थिती म्हणजे सगळ्या जे आमचे विभाग असतात सगळ्या विभागांमध्ये पाहिजे तशी बरी नव्हती. पण ज्यावेळेस मी ग्रंथालय विभागाचा अध्यक्ष झालो, साधारण एक ते दीड वर्षात मी राष्ट्रवादी ग्रंथालय विभागाला तीन नंबरला आणण्याचा प्रयत्न केला आणि तीन नंबरला आणलं. त्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी माझा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी बारा बारा दोन हजार वीसला साहेबांनी माझा सत्कार केला.
त्यानंतर राष्ट्रवादी ग्रंथालय विभागाचं काम करत असताना स्थानिक लेवललाही आमचा जो आमचे जे बेचाळीस गावं आहेत पारोळा तालुक्यातले, तिथं गावागावात ज्या लोकांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते मांडण्याचा प्रयत्न करत होतो. सरकार दरबारी त्यांना काही न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो. त्यासोबतच अमळनेर मतदारसंघात प्रत्येक गावात माझं जाणं येणं चालू झालं, त्याद्वारे ओळखी चालू झाल्या आणि मग नंतर आमच्याच सर्व लोकांचं एक ठरलं की नाही, आता आपण कुठेतरी मेन प्रवाहात आलं पाहिजे. मेन प्रवाहात म्हणजे मागच्या एक वर्षापूर्वी दोन जुलैला अजित पवारांनी साहेबांना सोडून भाजपची साथ धरली. त्यावेळेस आपले स्थानिकचे बडे नेते हे पण तिकडे गेले. त्यामुळं बाकीच्यांना वाटलं की हे जर असं होत असेल मग आपणच नेतृत्व करायचं का, आपणच नेतृत्व करायला काय हरकत आहे. मग त्यावेळेस कुठेतरी मनात वाटलं की नाही, आपण साहेबांशी एकनिष्ठ आहोत, साहेबांच्या विचारांवर चालणारे आहोत आणि मरेपर्यंत साहेबांना सोडणार नाही अशी आपण ठाम भूमिका घेतलेली असताना आपणच का नाही नेतृत्व केलं पाहिजे, म्हणून मी विधानसभा लढवण्याचा विचार केला.
आपले नेमकं बलस्थाने काय आहेत? म्हणजे आपण आपलं आता कार्यावर आपण फोकस केला आहे की आपला राजकीय प्रवास आपण हे केलेला आहे, पण आज जर अमळनेर तालुक्याची जी परिस्थिती पाहिली, अमळनेर विधानसभा मतदारसंघाची जर परिस्थिती पाहिली तर एक एक से बढकर एक म्हणजे सांगतायत की आम्ही खूप मोठे आहोत आणि आम्ही म्हणजे निवडणूक लढून जिंकू शकतोय. मात्र सांगा, आज जर तुम्हाला म्हणजे तुम्ही शरद पवार चंद्र साहेबांकडनं तुम्ही उमेदवारी म्हणजे जाहीर करण्याची तुम्ही इच्छा व्यक्त केलेली आहे, नेमकं चित्र कसं असेल, म्हणजे तुमचे बलस्थानं काय आहेत, नेमकं काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात मोठं आमचं बलस्थान आदरणीय पवार साहेब आहेत. जे लोक आम्हाला हिनवत होते की संपलेला पक्ष, म्हणजे शिल्लक राहिलेला पक्ष असे म्हणणारे लोक लोकसभेच्या इलेक्शननंतर आपण सगळ्या महाराष्ट्रात जादू बघितली की आदरणीय पवार साहेबांनी इतका प्रचार केला, साधारण ह्या वयात महाराष्ट्रात पंचावन्न सभा साहेबांनी घेतल्या. बरं, त्याचा उपयोग एकट्या राष्ट्रवादीसाठी झाला नाही तर दोघंही मित्रपक्षांना त्याचा उपयोग झाला आणि पक्षाने एकूण दहा जागा लढवल्या, त्यापैकी आठ निवडून आल्या. एक जागा आमची साताऱ्याची पिपाणी ह्या चिन्हामुळं गेली, म्हणजे आमचा स्ट्राईक रेट आता जरी ऐंशीचा असला तरी आमचा नव्वदचा स्ट्राईक रेट राहिला असता तर जर ती जागा आमची निवडून आली असती तर. आणि आज भारतात एवढा स्ट्राईक रेट कुठल्याच पक्षाचा नाही आहे. म्हणून आमचं सगळ्यात मोठं बलस्थान आदरणीय पवार साहेब आहेत. अमळनेर विधानसभा क्षेत्रात साहेबांना मानणारा फार मोठा वर्ग आहे. ज्यावेळेस आम्ही मागच्या वर्षी सोळा जूनला ग्रंथालय विभागाचं राज्यस्तरीय अधिवेशन अमळनेर शहरात घेतलं, त्यावेळेस आम्हाला त्याचं प्रचिती आली की साहेबांवर प्रेम करणारे लोक किती आहेत. साहेब चौदा वर्षानंतर अमळनेर शहरात आलेले होते, त्याची प्रतीची प्रचिती आम्हाला आली. दुसरा विषय असा की साहेबांना मानणारा वर्ग तर आहेच, तर त्यासोबत मुस्लिम समाज हा शहरात फार मोठ्या पद्धतीने आहे. मुस्लिम समाजाने भाजपला मतदान नाही करायचं हे ठरवलेलं आहे. म्हणजे भाजपच्या जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यासोबत जे असणारे आहेत त्यांना आता लोकसभेला आपल्याला दिसलंच की त्यांनी महाविकास आघाडीलाच मतदान केलं. म्हणून मुस्लिम समाजाचं मतदान हे आमच्या महाविकास आघाडीलाच असणार आहे. आमचं बलस्थान अजून आमचे जे नेते आहेत, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी आमदार आदरणीय बी एस आबासाहेब यांचा अनुभव आमच्याजवळ आहे. रा आमच्या ज्येष्ठ नेत्या तिलोत्तमाताई पाटील यांचा अनुभव आमच्याजवळ आहे. आमचे शहराध्यक्ष श्यामभाऊ पाटील यांचं चांगलं काम चालू आहे. तसेच आमचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील यांनी चांगल्या पद्धतीने तालुक्यात काम केलेलं आहे. एवढी चांगली मंडळी आमची काम करत असताना आज आमच्या पक्षाला जर आपण बघाल तर आमच्या पक्षाला आमच्या पक्षात इतके चांगले नेते आहेत, इतके चांगले काम करणारे लोक आहेत, हेच आमचं बलस्थान आहे.
दादासाहेब, आता तुम्ही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. मला सांगा, तुमच्या नजरेतला आपला अमळनेर तालुका कसा असेल, म्हणजे आपला मतदार विधानसभा मतदारसंघ कसा असेल, काय सांगाल तुम्ही?
माझ्या नजरेत अमळनेर विधानसभेचा जर विचार केला तर माझ्या नजरेसमोर फक्त एकच मतदारसंघ येतो की मला त्याच्यासारखा तो हा मतदारसंघ करायचा आहे, तो म्हणजे बारामती. आदरणीय पवार साहेबांनी, आपण बारामतीला जाऊन बघा, आदरणीय पवार साहेबांनी जे बीज रोवलेलं आहे, पुढच्या पन्नास वर्षाचं विजन आदरणीय पवार साहेबांकडे होतं आहे. त्यामुळं आज बारामती तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात पुढं गेलेली दिसती. तसंच मला अमळनेर आपला विधानसभा मतदारसंघ हा त्याच पद्धतीने करायचा आहे. इथं शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आज आमच्या भागात बऱ्याच जणांना पीक विमा मिळालेला नाही आहे. पीक विम्याचे प्रश्न असतील, आमच्या शिक्षकांचे प्रश्न असतील, तरुण वर्गाला रोजगार मिळत नाही आहे, तो रोजगार मिळवण्यासाठीचं माझं मेन उद्देश असणार आहे. पाडळसे धरण, मेन शेतीला पाणी हा सगळ्यात मोठं माझं विजन आहे की प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेतात पाणी असलं पाहिजे. त्यासाठी माझं पाडळसे धरणासाठी तसेच इतर नवीन आणखीन जलयुक्त आपला मतदारसंघ कसा करता येईल याच्यावर माझा भर असणार आहे.
मला सांगा दादा साहेब, आज आपली वाटचाल ही राजकीय यशस्वी कारकीर्द म्हणून आपण बजावलेली, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे काय की लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बारामतीचं निरीक्षक म्हणून आपण म्हणजे जबाबदारी तुमच्यावर होती. मला सांगा, लोकसभेचा अनुभव म्हणजे तुमच्यावर काय काय जबाबदाऱ्या होत्या आणि त्या कशा पार पडल्या, तुम्ही काय सांगाल?
लोकसभेत ज्यावेळेस लोकसभेचं हे इलेक्शन लागलं त्यावेळेस आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय रोहितदादा असतील, आदरणीय सुप्रियाताई असतील, यांनी माझ्यावर बारामती मतदारसंघातील खडकवासला हा विधानसभा मतदारसंघात मला निरीक्षक म्हणून जबाबदारी दिली. अर्थात तिथं स्वतः ताईंचं काम होतं, भरपूर साहेबांचं काम होतं, म्हणून आम्हाला म्हणजे सगळ्यात मोठं आमचं बलस्थान खडकवासला मतदारसंघात तेच होतं की आदरणीय पवारसाहेब, आदरणीय ताई. पण आम्ही जे ग्राउंड लेवलला आपली संघटना किंवा आपली सिस्टीम जे राबवायचं असतं ते काम आम्ही केलं. ते काम करत असताना एक छोट्या छोट्या गोष्टींपासनं मायक्रो प्लॅनिंग आम्ही तिथं केली. तिथं फार मोठ्या पद्धतीने धनशक्तीचा प्रयोग झाला, पण जनशक्ती ही साहेबांच्या मागं होती, त्याच्यामुळं आम्हाला ते फार सोपं गेलं.
सर्वात महत्त्वाची गोष्ट की आज आपण अमळनेर विधानसभा मध्य मतदारसंघामध्ये आपण इच्छा व्यक्त केलेली आहे. नेमकं आपल्या मतदारसंघामधले जे काही तरुण किंवा म्हातारे असतील, म्हणजे जो काही मतदार वर्ग आहे, त्या मतदारांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल?
मतदार बंधूंना माझा एक असा संदेश आहे की एकदा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून बघा, तुमच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. तुमचे विविध घटकातील ज्याही काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमचा लहान भाऊ, एक तुमचा मित्र या नात्याने तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की मी तुमचे प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील. तसेच मी तुमच्या सुखदुःखात, तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये सहभागी राहील.
दादासाहेब, आज आपण जे आपण म्हटलो की महाराष्ट्राचेच नाही, म्हणजे महाराष्ट्राचे जे राजकारणच नव्हे तर राष्ट्रीय लेवलपर्यंत जे राजकारणाच्या घडामोडी घडत असतात हे आदरणीय शरद पवार साहेबांच्यामुळे घडत असतात. म्हणजेच विकासाचा महामेरू ज्यांना आपण म्हणतो ते शरद पवार साहेब आणि त्यांच्या छत्रछायामध्ये तुम्ही आज घडलेले आहेत आणि इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आगामी विधानसभेमध्ये नक्कीच त्यांच्या छत्रछाया तुमच्यावर राहील आणि मी महाराष्ट्र दर्पणच्या माध्यमातून एक आश्वासित आश्वासन देतो की जर सपोज उमेश पाटील साहेबांना जर आपण उमेदवारी दिली आणि मतदान केलं, उमेदवारी मिळाल्यानंतर जर मतदान केलं, नक्कीच ते साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या अमळनेर तालुक्याचा विकास घडवतील अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद दादासाहेब.